नमस्कार, करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही. फार धावपळ, काही ना काही ना काही अडीअडचणी असतातच. त्याच्यामुळे आज मला तो वाटलं, आज वेळ मिळाला, आज व्हिडिओ काढावा असा वाटला. कारण का पाऊस तर मोठ्या प्रमाणातच झाला आहे. आता येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा असं म्हणायचं कुणाला जातं वाटणार नाही, इतका पाऊस झाला. अहो पैसा झाला खोटा नाही, पाऊसच खोटा झाला आहे मुळात. आता खऱ्या अर्थानं खरा पाऊस येतोय आणि तोही आलाय आता जवळपास. हा खोटा पाऊस तर गेला, आता नेहमीचा खरा पाऊस आहेच की. पण आता लोक काय म्हणतात माहिती आहे का? हो, नको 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 नको. अहो खोटा पावसानेच नको नको केलं आहे, म्हणजे अवकाळी पावसाने, तर खरा पाऊस काय करेल? आता काय आहे बघा, ज्या ज्या वेळेस पाऊस, हा पाऊस म्हणजे किती साधारणतः 70-80 वर्षापासून मला वाटते नंतर आला आहे किंवा 50-60 असं लोक म्हणतायत काय, म्हणून त्याच्यावर आपण म्हणायचं. आता हा पाऊस, हा आठवणीतला पाऊस कितीतरी वर्षापासून नव्हताच आणि मे महिन्यामध्ये तो आला आला ना असा धुमाकूळ करून गेलाय. जागोजागी पाणीच पाणी, पाणीच पाणी चोहीकडे अशी परिस्थिती झालेली आहे. बघा अजून आता वापसा येतोय बघा, हा रानाला अजून वापसा येतोय. शेतातली कामंही थंडावलीत, पूर्णपणे स्टॉप झालेत, बंद झालेत. पण तरीसुद्धा बरं का, काल आम्ही मका पेरायचा प्रयत्न केला, पण मका पेरली, ट्रॅक्टरची चाकं जागेवर फिरायची. मग काय केलं, जेवढं पेरायला येत होतं ना तेवढं पेरलं.
कशाला रिस्क? ट्रॅक्टरच उतरून बसल्या परत दुसरा ट्रॅक्टर आणायचा, तो ट्रॅक्टर काढायचा, त्यापेक्षा पाय जेवढं येत होतं तेवढं पेरून टाकलं. पण आता अजून वेळ आहे. हा वेळ म्हणता म्हणता परत पाऊस चालू व्हायचा, अशी परिस्थिती. आता ही जी दिसतोय आपण, आता आलोय बरं का आमच्या ह्याला काय म्हणतात, कोकण. हा नारळच लावलेले आहेत मी सुरुवातीला. काय अजून तर काय उत्पन्न त्याचं काही मिळालेलं नाही. आणि काय उत्पन्नाची आशा म्हणायची का काय म्हणायचं काय कळेनाच. कारण का आशावादी राहणं गरजेचं आहे. ही झाडं लावली भरपूर, पण अनेक झाडांना दुश्मन भेटले, त्यांनी झाडं मोडली. असू द्या, चांगल्या रस्त्याला स्पीड ब्रेकर असतोच की. झाडं मोडणे, त्याच्या फांद्या मोडणे, अशी परिस्थिती ही चालूच आहे. हे सत्र काय बंद होणार नाही. बघा तुम्हाला दाखवतो, कारण का पुढच्या कॅमेऱ्याने बघू आता. हे बघा, या झाडाखाली हे गुलछडीचं बेणं आणून टाकलेलं आहे. म्हणजे काय विकलं, काय समजा लावायचं का काय, ती एक परिस्थिती, कारण पाऊसच इतका झाला आहे, अजून वापसाच नाही. हे बघा, हे नारळाची झाडं. बरं, तिला लोक विचारतात, अहो केव्हा नारळ लागायचे? अहो लागतील तेव्हा लागतील, त्याचं काय आहे का आता आपलं? हे आपली धावपळ जिंदगीची चालूच आहे. आपण फक्त प्रयत्न केला आहे, पण त्या प्रयत्नाला बी इतकं दुश्मन सोपं नाही ना माणसाला बरं का. चांगल्या कार्यात नेहमी त्याला आडकाठी घालणारे लोक भेटतात. पण बाबांनो, इथं लय अवघड आहे या पांढरीमध्ये. काय माणसाला समाधान मिळत असेल? कारण का दुसऱ्याचं वाटोळं करून, बरं दुसऱ्याचं वाटोळं करून वाटोळं होतच नसतं ही लक्षात येऊनसुद्धा लोक त्याकडं वळतात, वाटोळं करतात. आता या फांद्या ज्या खाली पडल्यात त्या आम्ही कापलेल्या आहेत, कारण का थोडंसं स्वच्छता करावी आणि तणनाशक मारावं किंवा काय आहे, या दृष्टीने या फांद्या आम्ही कापलेल्या आहेत. काही बाहेर नेऊन टाकल्यात, काही टाकायच्या राहिल्यात. आमच्या चिरंजीव आणि मिसेसनी हे अशा फांद्या कापल्या आहेत बघा, आणि मी नेऊन टाकलेल्या आहेत. हे बघा, हा नारळ हा जो मधोमध गेलेला आहे, हा नारळ हा मधूनच तोडलेला आहे, त्याची फांदी. वर जाणारा जो कोंब आहे किंवा वर जाणारी ती फांदी मधोमध मोडलेली आहे. हे अहो एक नाही, कितीतरी नारळ मोडले. त्याच्यात त्यांना समाधान मिळालं, बरोबर आहे, मिळू द्या. अजून मला वाटतंय इथं ही एक आणि इकडं बघा ही फांदी. अजून इथं मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, ही जी अज्ञात व्यक्ती आहे, ही अज्ञात व्यक्ती अशा फांद्या का मोडते याचं त्यालाच माहिती. म्हणजे झाडांचं नुकसान करून जर त्याचं समाधान होत असेल तर खऱ्या अर्थानं तो समाधानी. पण त्याच्या कुठं लक्षात आहे? अरे बाबांनो, माणसांना जर काही जर बोललं तर समोरासमोर बोलावं. हे झाडांचं नुकसान करून खऱ्या अर्थानं चांगलं होणार नाही, त्याचं तर होणारच नाही, हे समोरासमोर आहे. कारण त्याला हे समाधान जर मिळत असलं तर तो आतून जळत जाणार आणि त्याचा शेवटी कोळसा होणार, हे 100% आहे. कारण का, ह्या झाडांना मोडून माझं काय नुकसान होणार आहे का? समजा झालं तर त्याच्या लक्षात येत नाही की शेती हा विषय मी आपला असाच आवडीने करतोय. पण आवडीने करत असताना तो जी सवड काढून जे काही नारळाच्या फांद्या मोडतोय त्यात त्याला समाधान मिळते. अरे बाबांनो, चांगलं करून जर चांगलं होत नाही तर वाईट करून केव्हा चांगलं व्हायचं हे त्याच्या लक्षात येत नाही. पण तुम्हाला दाखवतो, ते बघितलं का, ही व्यक्ती अशीच आली, ह्या पावलं आहेत त्याची, असंच आल्यानंतर हे त्याचे पाय, हां, तो असा गेलेला आहे, इकडून नारळाच्या बागेकडे चालला आहे. कारण त्याला ते दोन फांद्या मोडल्याशिवाय त्याला समाधान लाभणार नाही. तो असा येऊन, ही त्याची पावलं आहेत, असा येऊन, असा येऊन, असा आला. किती आटापिटा हो, चिखलात पाय तुडवत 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 जायचं, त्या फांद्या तोडायच्या आणि मग त्याला ते सुख समाधान लागणार. अरे आयुष्यात सुखी माणसं, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी अनंत असा शोधून पाहे, असं म्हटलं तर असा आला इकडून, इकडून तो अजून पुढं चाललायच, पण येताना मात्र तो असा आलाय बरं का, असा आलाय हो का. हा येतानाची पावलं आहे ती, येतानाची पावलं. आता तो असाच पुढं चाललाय बघा. अरे नारळाच्या दिशेने जाऊन जर त्याला असा वळाला बघा, जर त्याला ते समाधान लागत असेल, काय असा गेला, असा असा चाललाय तो इकडं, असा तिरका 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 गेलाय बघा. ही पावलं आहेत, हे नारळाच्या दिशेने चाललेलं आहे आणि त्याला त्या नारळाचं नुकसान करायचं आहे. अरे बाबांनो, काय वेडा माणूस आहे. हां, नारळाचं आणि हा परत गेलेला आहे बघा, आहे का गेलेली पावलं.
असं येऊन, अहो, चांगली मोठी पाऊलं आहेत ती. माझं तर पाऊल बघा किती बारकं आहे. हे बघा आता हे पाऊल, हां, आता माझं पाऊल ठेवतोय, फार बारकं माझं पाऊल, हे मोठं पाऊल आहे. हे बघा इकडं जाऊन, हे बघा हे पाऊल आहेत. या पावलावरती आता माझा पाऊल ठेवतोय, बघा क्लिअर तुम्हाला दिसेल. या पावलावरती माझं पाऊल, माझं पाऊल किती बारकं आहे आणि हे पाऊल किती मोठं आहे बघा. अहो हे बरं का खऱ्या अर्थानं समाधानी नसणारी व्यक्ती आहे ती. आणि समाधान आयुष्यात नसणं म्हणजे आयुष्य जगूनसुद्धा कुठल्याही प्रकारचं प्रत्येक क्षणी मरण. कारण माणसाने समाधानी असावं. समाधान नसलं तर म्हणायचं मरण आहे, ते माणूस जिवंत असून उपयोग नाही. असू द्या, त्याची त्याला पावती मिळणार आहे या पृथ्वी तलावर आणि या सुपेच्या पांढरीमध्ये. जो करतलो तो भरतलो. अरे जो करतोय ते भरतोयच ना, भरणारच आहे हे 100%. असू द्या, मी मात्र समाधानी बरं का. कारण का कुठंतरी माझं मी प्रगतीकडे वाटचाल करतो असं मला वाटायला लागले. कारण का लोक माझ्या मागं लागल्यात. ओढ्याला चाललेलं आहे पाणी, किती पाणी बघा. अहो एका खोट्या पावसाने जितकं मोठं पाणी आता व्हायला लागलंय, पाणीच पाणी आता सगळीकडे दिसायला लागले. हो का, हा नारळ वर चाललेली फांदी बरोबर मोडली. असंच असते, कारण का त्याला त्याच्यामध्ये समाधान, त्याच्यामध्ये त्याला लाख रुपयाचे बक्षीस मिळालं, याच्यातच मला समाधान आहे. असू द्या. इतका पाऊस झाला आहे बघा, ह्या रानामध्ये इतका चिखल झाला आहे. ह्याच काय सगळ्याच रानामध्ये चिखल झाला आहे. हे रान कधी हाताला येईल असं सांगता येत नाही. आता तुम्हाला एक नवीन एक चमत्कार दाखवतो. आमचे वडील राजाराम बापू नेवसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी एक बोर घेतलेला इथं. तर इथं त्याचा एक चमत्कार दाखवतो तुम्हाला कसं असते. हो का, चाललंय का? अहो याचं 24 तास हो काही वायर इथं आणून टाकली, आता काय चालू करायचं नाही, काय नाही, काय नाही. इथे या ठिकाणी पेटी आहे बघा आणि वायर इथून गोळा केली आणि इथं आणून टाकली या. चालू करायचं नाही, काय नाही, काय नाही आता बरेच दिवस. कारण का जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत ही परिस्थिती अशीच. याला काय कसं काय कंट्रोल करतं? अहोरात्र हे असं पाणी चालतंय, चाललंय का? हे एक आगळा वेगळंच म्हणायचं. सतत हे इकडं पाणी काढून दिलंय ओढ्याला, हे ओढ्याला चालतंय. बघितलं का? या कडवळाच्या पलीकडे काढून दिले पाणी. काय करणार तरी काय? कारण काय हे दरवर्षी, ह्याच वर्षी नाही, प्रत्येक वर्षी हे असंच असतंय. 24 तास अहोरात्र हे पाणी असंच चालू असते. हे एक वेगळाच म्हणायचा चमत्कार. असू द्या, दैवी शक्ती आपल्या पाठीमागे आहे, याचं एक समाधान आहे. बघितलं का? हे पावसामुळं अशी ही परिस्थिती निर्माण होती. पाऊस प्रत्येक पावसाळ्यात हीच अवस्था. हे बघा, हे समाधान क्रमांक 2. याच्या अगोदर एक पाईप फोडला होता आणि आत्ता सुद्धा हा पाईप फोडलेला आहे बघा. हे फोडून फार मोठं समाधान त्यांना मिळालं, बक्षीस मिळाले, 2 लाखाचं बक्षीस मिळालं, आयुष्याचं त्यांच्या कल्याण झालं. असंच त्यांचं कल्याण होत राहो अशी एक मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो. पहिले या ठिकाणी पाईप फोडलेला होता या इथे, त्याचा हा तुकडा बघा जसाच्या तसा आहे इथंच. असू द्या, चांगलं करून चांगलं होतंय, वाईट करून वाईट, हे तर नियमच आहे. हा आमच्या गावाचा तलाव. पावसाने एकाच आठवड्यामध्ये हा पूर्णपणे तलाव भरला. बघा, सांडव्यातून पाणी चाललंय. इकडं नजर फिरवेल तिकडं पाणीच पाणी, इकडं शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. अहो मध्यंतर काय झालंय बघा, हा तलाव कोरडा पडला होता. जनाई योजनेतून, जनाई उपसा जलसिंचन योजनेतून इकडं पाणी सोडण्यात येतं. मग आज या योजनेतून ह्या तलावात पाणी सोडावं म्हणून शेतकऱ्यांनी पैसे जमा करायचा प्रयत्न केला, पण ह्या पूर्ण तलाव भरण्यासाठी 3 ते 3.5 लाख रुपये या ठिकाणी खर्च करावे लागतात किंवा शासनास भरावे लागतात. पण त्या पाणीपट्टीतून हा तलाव भरला जातो. पण बघा ना, ही योजना काही काळासाठी बंद झाली, हा तलाव पावसानेच भरला. काय म्हणायची या वरुण राजाची शक्ती बरं का. किती पाणी, किती हा 3.5 लाख रुपये जर ह्या पाण्याची किंमत असेल तर या तलावातून, म्हणजे ह्या तलावातलं पाणी हे सगळं पावसाचं आहे. थोडंफार योजनेचं होतं त्यात, पण पूर्णपणे हा पावसाने तलाव भरला. हीच किमी आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचेच हात घ्यावेत. या दातृत्व भावनेनं मेघराजानं हा तलाव पूर्णपणे भरून टाकला आहे.